श्रीदेवी यांच्या मृत्यूचं गूढ वाढले आणि या संदर्भातच आपण अधिक चर्चा करणार आहोत. झी मीडियाचे प्रतिनिधी Rakesh Trivedi आपल्यासोबत आहेत. राकेश, आपण बघतोय की सगळ्यांच्या नजरा या दुबईतल्या घडामोडींकडे आहेत. आता दुबई पोलीस ही सगळी कपूर कुटुंबातील सदस्यांची देखील चौकशी करण्यात जो शवविच्छेदन अहवाल आलेला आहे त्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. अधिक काय माहिती, कारण आता 2 दिवस उलटतील, पार्थिव कधी मुंबईत येतंय याकडे अनेक चाहत्यांचं लक्ष आहे, मात्र हा सगळ्या घटनांना विलंब होतोय. अधिक काय माहिती आहे?
बघा, सध्या जी माहिती आपल्याकडे येत आहे त्याप्रमाणे सध्या दुबई पोलिसांनी हा जो केस आहे तो तेथील जे स्थानीय जे सरकारी वकील आहेत त्यांना हे केस ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. हे एक लीगल प्रोसिजर आहे ज्याच्यात दुबई पोलीस जे आहेत ते सुरुवातीच्या 48 आवर्समध्ये इन्व्हेस्टिगेशन्स करते, जे तिकडे जे विटनेसेस आहेत त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करते आणि नंतर जे आहे ते केस ट्रान्सफर केलं जातं जे सरकारी वकील आहेत त्यांना. सध्या जे सरकारी वकील आहेत ते चौकशी करणार आणि त्याच्यानंतर ते आपली एक जी रिपोर्ट आहे ती सबमिट करणार आणि त्यांच्या रिपोर्टच्या नंतरच जो पार्थिव शरीर आहे तो तिकडून आपल्याला मुंबई जे त्यांचे नातेवाईक आहेत त्यांना मुंबई घेऊन येता येईल. तर सध्या त्या ही जी रिपोर्ट आहे प्रॉसिक्युशनकडून त्याचं सध्या सगळे जे लोक आहेत ते वेट करत आहेत. आणि अशी देखील आपल्याला माहिती भेटत आहे की जे प्रॉसिक्युशन आहे, जे सरकारी वकील यांची जी टीम आहे त्यांनाही देखील पॉवर्स आहेत या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करण्याचे, जे एव्हिडन्स आहेत ते कलेक्ट करण्याचं आणि जिथले जे विटनेसेस आहेत त्यांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करण्याचे. सध्या जी बातमी आलेली आहे त्याच्याप्रमाणे जो ॲक्सिडेंटल ड्राउनिंगची जे फॅक्ट समोर आले आहेत त्यानंतर तिकडे जे पब्लिक प्रॉसिक्युशन आहे त्यांना इन्व्हेस्टिगेट करायचं आहे की सध्या त्यावेळी रूममध्ये कोण गेलं होतं, कोण नव्हतं त्यावेळी आणि बोनी कपूर तेव्हा कुठे होतं. आणि सर्वात मोठा प्रश्न हा आहे की त्यांची जी ड्राउनिंग झाली ती बाथटबमध्ये झाली आहे, तर बाथटबमध्ये पाणी जे आपण साठवून ठेवतो ते कशामुळे ठेवलेलं होतं, कारण की रात्रीच्या वेळी जेव्हा ही घटना घडलेली आहे तेव्हा जर का कोणाला जाऊन तिकडे आंघोळ घ्यायची असेल तेव्हाच बाथटबमध्ये आपण पाणी फुल करून ठेवतो, तर सध्या ती परिस्थिती होती का याच्याबद्दल अशी काही प्रश्न आहेत ज्याचा जबाब जो आहे ते दुबई पोलीस किंवा जे सरकारी प्रॉसिक्युशन आहेत त्यांना हे पाहिजे आणि हे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन संपल्यानंतरच ती जी बॉडी आहे ती जे नातेवाईक आहेत त्यांना हँडओव्हर करण्यात येईल अशी माहिती सध्या आपल्याला दुबईच्या ज्या बर दुबई पोलीस स्टेशन आहे जे या केसची चौकशी करत होती त्यांच्याकडून आपल्याला भेटत आहे.
राकेश, श्रीदेवी यांचा जी एक्झिट झालेली ती सगळ्यांनाच चटका लावून गेलेली आहे. मात्र आता दुबईतल्या ज्या घडामोडी घडत आहेत त्यामुळे त्यांच्या मृत्यूचं गूढ आणखी वाढलंय. तुमच्याकडनं वेळोवेळी आम्ही अधिक माहिती घेत राहू. तुर्तास दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.